नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण नेहमीप्रमाणेच बोलणार आहोत एक खूप महत्त्वाच्या विषयावर, तो म्हणजे धाराशिव बीड छत्रपती संभाजीनगर या नवीन रेल्वे मार्ग. हा मार्ग केवळ मराठवाड्याचा आणि महाराष्ट्राचा चेहरा मोहरा बदलणार नाही, तर संपूर्ण महाराष्ट्र आणि भारताला जोडणारा एक महत्त्वाचा कॉरिडॉर ठरणार आहे. भारतीय रेल्वे बोर्डाने अलीकडेच धाराशिव बीड छत्रपती संभाजीनगर रेल्वे मार्गासाठी फायनल लोकेशन सर्वे FLS मंजूर केला आहे. याचा अर्थ असा की या मार्गासाठी सर्वेक्षण सुरू झाले असून मार्गाचा अभ्यास, खर्च, पूल, उड्डाणपूल, भूखंड इत्यादींचा तपशीलवार माहिती गोळा केली जात आहे. मात्र हा मार्ग अजून प्रत्यक्ष बांधकाम टप्प्यात पोहोचलेला नाही. मात्र सर्वेक्षण आणि नियोजनाचे काम रेल्वे विभागात सुरू आहे. धाराशिव सोलापूर रेल्वे मार्गाची प्रगती होत असल्यामुळे त्याला जोडून हा नवा मार्ग विकसित होण्याची शक्यता अधिक आहे. या नवीन रेल्वे मार्गामुळे मराठवाड्याला थेट दक्षिण भारत आणि उत्तर भारत या दोन्ही भागातून रेल्वे संपर्क येईल. बीड जिल्ह्याला आजवर थेट रेल्वे कनेक्शन नव्हते. हा मार्ग बीडसाठी जीवनरेषा ठरेल. आर्थिक विकास, शेतीमाल, औद्योगिक वस्तू तसेच व्यापारी व्यवहार या मार्गाने जलद होतील. रेल्वे मार्गामुळे स्थानिक तरुणांना रोजगाराच्या नवीन संधी निर्माण होतील. हा मार्ग उत्तर भारत ते दक्षिण भारताला जोडणारा नवा कॉरिडॉर बनेल. मुंबई, नांदेड, हैदराबाद किंवा नागपूर, औरंगाबाद, पुणे या मार्गावरील ताण कमी होईल. दिल्ली, लखनौ, वाराणसी या उत्तर भारतातील शहरापासून थेट दक्षिणेकडे जाण्यासाठी हा मार्ग शॉर्टकट बनेल. सध्या दिल्लीहून हैदराबाद, बेंगलोरला जाणाऱ्या गाड्या भोपाळ, नागपूर, परभणी मार्गे जातात. हा नवा मार्ग सुरू झाल्यावर धाराशिव, बीड, औरंगाबाद या थेट लाईनमुळे किमान 120 ते 150 किलोमीटर अंतर कमी होऊ शकते. त्यामुळे प्रवासाचा वेळ 2 ते 3 तासांनी घटेल आणि इंधनातही मोठी बचत होईल. या मार्गामुळे फक्त मराठवाड्यालाच फायदा होणार नाही, तर सध्या अहिल्यानगर ते बीड हा सुद्धा नवीन मार्ग तयार झाला आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र आणि भारतासाठी नवी रेल्वे लाईन उभी राहणार आहे. सध्या उत्तरेतून सुरत, नाशिक, पुणे दक्षिणेकडे जाणाऱ्या गाड्यांना दौंड, कुर्डवाडी, परभणी मार्गे लांब फेरा घ्यावा लागतो. पण नगर, बीड, धाराशिव, सोलापूर हा सरळ मार्ग उभा राहिल्यास किमान 150 ते 200 किलोमीटर अंतराची बचत होऊ शकते. त्यामुळे प्रवासाचा वेळ 3 ते 4 तासांनी कमी होईल. हा रेल्वे मार्ग अनेक महत्त्वाच्या तीर्थक्षेत्रांना आणि पर्यटन स्थळांना जोडणार आहे. तुळजापूरची तुळजाभवानी माता, परळी वैजनाथ, छत्रपती संभाजीनगरमधील अजिंठा वेरूळ लेणी, घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग, बीडमधील खंडोबा व इतर प्राचीन मंदिरे, तसेच धाराशिव गुफा, रामलिंग, ऐतिहासिक किल्ले यामुळे पर्यटन स्थळाला मोठी चालना मिळणार आहे.
या प्रकल्पासाठी स्थानिक नेते, सामाजिक संघटना आणि नागरिक सतत पाठपुरावा करत आहेत. सभागृहात प्रश्न विचारणे, रेल्वे मंत्रालयाला मागण्या सादर करणे आणि निवेदन देणे अशा अनेक पद्धतींनी या मार्गाला गती मिळावी यासाठी प्रयत्न सुरू आहेत. या मार्गाच्या सोलापूर, तुळजापूर, धाराशिव या टप्प्याचे काम सध्या युद्धपातळीवर सुरू आहे. त्याची कनेक्टिव्हिटी सध्या धाराशिव जिल्ह्यातील येडशी या रेल्वे स्थानकापर्यंत येते. तेथून पुढे हा मार्ग येडशी, कळंब, नांदूरघाट, मांजरसुंबा, बीड, गेवराई, शहागड, अंबड मार्गे जालना, संभाजीनगर या रेल्वे लाईनशी कनेक्ट केला जाऊ शकतो. मित्रांनो, अपेक्षा करतो की हा नवा रेल्वे मार्ग लवकरात लवकर वास्तवात यावा. तुम्हाला काय वाटतं, हा मार्ग किती बदल घडवेल? कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, अशा महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर नक्की करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.